घरामध्ये मात्र नवीन नवरीचं स्वागत झालं, परंतु त्या नवरीच्या मनामध्ये भलतंच काहीतरी चलत होतं. शिवपूर येथून ही धक्कादायक घटना समोर आली आहे. ते म्हणजे सकाळी वधूने सासरच्या घरी पोहोचून दिवसभर धार्मिक विधी केल्या. सर्व सर्वजण नववधूच्या स्वागतात व्यस्त होते. दरम्यान सायंकाळी नवरीला शौचालयाला जात असल्याचं सांगितलं. घरात बाथरूम आणि टॉयलेट होतं, मात्र लोकांना वाटलं की नववधूला तिच्या घरी बाहेर जाण्याची सवय असेल, त्यामुळे सगळ्यांनी तिला बाहेर जाऊ दिलं. पण शौचालयाच्या बहा बहाण्याने नववधूने भलतंच कांड केलं. संध्याकाळी वधू शौचालयाला जात असल्याचं सांगून बाहेर पडली, मात्र बराच वेळ होऊन देखील ती परतली नाही. त्यामुळे घरातल्यांनी घरातले सदस्य काळजीत पडले. त्यांनी बाहेर जाऊन वधूचा शोध घेतला असता कुठेही तिचा पत्ता लागला नाही. त्यानंतर नवरी लग्नात दिलेले सर्व दागिने घेऊन पळून गेल्याची बातमी मिळाली. हे समजताच घरात एकच गोंधळ उडाला. इज्जत जाण्याच्या भीतीने वराने थेट सासरी जाऊन मुलीच्या धाकट्या बहिणीकडे लग्नाची मागणी घातली. मुलीच्या घरच्यांनी नवरदेवाकडे चार दिवसांचा अवधी मागितला आहे. त्यानंतर पुढे काय करायचं हे देखील ठरवलं जाणार आहे.